Tula Japnar Aahe या सेटवर मी खास आज आली आहे ते म्हणजे वेदाला भेटायला, कारण का खूप दिवसापासून मला वेदाला भेटायचं होतं आणि छान मस्त ठमाबाई बसलेली आहे. कशी आहेस वेदा?
मी मस्त, तुम्ही कसे आहात?
आम्ही मजेत आहोत आणि मस्त पावसाळी वातावरण झालं आहे, त्यांच्या गार्डनमध्ये आम्ही बसलो आहे. बरं, तुला हा तुमचा सेट किती आवडतो? कारण का इतकं ग्रीनरी आहे, मस्त हवा येत असते. किती आवडतो सेट तुला?
खूप आवडतं.
खूप ना? आणि इथे बसून काय काय करता गं?
मी माझ्या आईसोबत झोक्यावर बसून गप्पा मारते.
बरं, खऱ्या लाईफमधली आई की सिरियलमधली आई?
खऱ्या लाईफमधली नाही, खोट्या लाईफमधली.
हां, म्हणजे कोण? प्रतीक्षा ताई. येस. बरं, सेटवर तुझी आता ताई पण आली आहे ना, सेटवर तुमचं कसं असतं? म्हणजे आता तू सेटवर आलीस, बरं सीन लागलाय, हां, तिला गेम खेळायचं, तिला गेम खेळायचं. भाई मला प्रश्न नको विचारूस तू. बरं, आम्ही आहे ना आज इंटरेस्टिंग गेम खेळतोय. त्या गेमचं नाव तुम्हीच ठरवा काय आहे ते, पण आमच्यासाठी गेम आहे की आम्ही लेटर्सवरून एक एक वर्ड्स बोलायचे, जे काय मनात येतंय ते. ओके. बरं, आपण अंताक्षरीमध्ये कसं करतो, बैठे बैठे क्या करे, तसं आपण हे करूया. ठीक आहे. बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी, अंताक्षरी नाही, शुरू करे वर्ड गेम, लेके प्रभू का नाम. ओ my God. बरं, मग
मग ग म ग ग ग ग ग ग्रास ग्रास.
हे काय? हां, आता जर स आलंय ना, याच्यामध्ये आपण मिक्स म्हणजे इंग्लिश पण घेऊ शकतो, मराठी पण घेऊ शकतो. ठीक आहे. स वरून सुई. ई आला आता.
सु ई
<laughs> हां, बोलू शकतो.
इडलिंबू इडलिंबू.
येस. बरं, हे पुस्तकात आहे ना, खरं सांग, है ना, मराठीच्या पुस्तकात. वा, इडलिंबू. बरं, ब घेतो आम्ही. ब, बू वरून कुठला? बरं, बुक.
लिंबू बुक.
बुक क. आता तुझ्यावर क आलं.
क कबूतर.
कबूतर.
पास.
अ आ, पास.
रशी.
एक हंडी चढली माझ्यावर. रशी.
शी.
श ना, श वरून शॉर्टकट. ट ट ट.
शॉर्ट कट. ट
खातेस.
ट काय?
सँडविचमध्ये काय टाकतो आपण? ट वरून येतं ते, ते लाल लाल असतं.
ट टोमॅटो टोमॅटो टोमॅटो.
हां, टोमॅटो. परत ट आला माझ्यावर.
बस.
टपालपेटी. माहिती आहे काय असतं टपालपेटी?
नाही, ते नाही बोलायचं.
Post box.
थांबा.
आज वेदाचे रूल्स आहेत. बरं, ट वरून तुला काय सुचतं दुसरं?
टरबूज.
टरबूज. हां, टरबूज. बरं, ज. माझ्यावर ज आलं ना? ज. जहाज, शिप.
जा हा.
ज, परत ज.
ज ज ज. ही पण जाच.
ए नाही, आपल्या कॅमेरामॅननी काय घातलंय खाली?
ज ज ज ज.
हां, कुठली पॅन्ट? त्या पॅन्टला काय? जीन्स. क्या तू वेदा, जीन्स.
हरले.
बरं, मी स वरून बोलते. नाही, तू स वरून बोल, मी जीन्स बोलली ना.
ससा.
सा, परत स. स. अरे यार, वर्ड्स. स. सॅलेड.
सात रेड रेड.
सॅलेड, ड आलं.
ड ड डब्बा.
डब्बा. बरं, माझ्यावर एक हंडी चढली आहे, वेदा जिंकली आहे. बरं, पाऊस पडत असला ना मस्त की आपल्याला असं असं वाटतं यार, गरम गरम भजी, वडापाव असं. तू काय खातेस? म्हणजे भजी वगैरे आवडते तुला? नाही आवडत?
पण घरी खाते.
तुला काय खावंसं वाटतं जास्त असं? आईला सतत सांगत असं, आई मला हेच हवं. मॅगी. मॅगी, वाव.
येस.
बरं, पावसात ना मी मला काल खाल्लेली.
काल खाल्ली होती.
वा.
दीदीने बनवली कोरियन.
ओके, कोरियन मॅगी. वा, स्पायसीवाली की अशी नॉर्मल मॅगी?
म्हणजे ते मम्मा ते अशी येल्लोवाले असते ना, तीच दिली होती, पण त्या दीदीने ती बनवली होती, म्हणजे स्पायसी टाकून सगळं.
बरं, मला ना पाऊस पडत असला की मस्त धबधब्यावर जायला आवडतं, असं फिरायला आवडतं. वेदाला कुठे जायला आवडतं?
मला सगळीकडे, पण फक्त या सेटची सुट्टी पाहिजे.
सुट्टी नाही दिली तुला?
नाही, कधी कधीच येतात, पण त्यावेळेस मन होतं की जरा बसा, तर आम्ही थिएटरला जाणार.
बरं वेदा, तुझ्या रिअल लाईफमधली अशी कुठली ट्रिप आहे जो तू फॅमिलीबरोबर गेली आहेस आणि तुला आठवते? Yes, picnic.
आणि एक रिसॉर्ट.
तिथे आवडते तुला?
रिसॉर्टमध्ये मस्त मजा येते.
वेदाला बनवता येतं का काही डिश वेगळी असं काही?
मला मला मॅगी येते.
पाऊस पडायला लागलाय गाईस.
हे माझ्या अंगा.
येस, चला पळा पावसाला, बाय करा सगळ्यांना, बाय bye.
Bye bye.